राजकारण्यांना विठ्ठलाची गोडी, राहुल गांधी वारीत होणार सहभागी. सध्या अवघा वारकरी संप्रदाय विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुराकडे जात आहे. राज्यभरातून हजारो वारकरी वारीमध्ये सहभागी झाले आहेत आणि यावर्षी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी वारीत सहभागी होत विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्याचं ठरवलंय. दरम्यान काँग्रेसचे दिग्गज नेते तथा लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील वारीत सहभागी होण्याचं ठरवलंय आणि ते रविवारी म्हणजेच येत्या चोवीस जुलै रोजी वारीला सहभागी होणार आहेत. मिळालेल्या ताज्या माहितीनुसार लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी रविवारी वारीत सहभागी होणार आहेत. राहुल गांधी यांनी वारीत सहभागी व्हावं यासाठी काँग्रेसमधील काँग्रेस नेत्यांनी काही दिवसांपूर्वी त्यांना निमंत्रण दिलेलं होतं. गांधी यांनी हे आमंत्रण स्वीकारलेलं आहे. ते पहिल्यांदाच वारीत सहभागी होणार आहेत. काही दिवसांपूर्वी राहुल गांधींचा तेरा किंवा चौदा जुलै रोजी वारीत सहभागी होतील असं सांगण्यात येत होतं. आता मात्र त्यांच्या दौऱ्यासाठी चौदा तारीख निश्चित करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.